नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायाजी काका, ऐश्वर्या आणि कावेरी हे साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी नानांच्या घरी येतात. सर्वांचे अगदी मस्त स्वागत होते आणि त्यानंतर नाना हे अगदी खुश असतात, बाकी सर्वजणसुद्धा. तेव्हा सयाजी काका म्हणतात की नाना चल चल की आता लग्नाची बोलणी सुरू करूयात. तेव्हा नाना म्हणतात की अरे सया, बोलणी कसली, देणे घेण्याचं तर काही प्रश्नच येत नाही. ज्याने त्याने आपापला मानपान करायचा आणि राजखुशीने हे लग्न करून टाकायचे, आमची काही अपेक्षा नाही. तर सर्वांना खूप हसू येते. तेव्हा सयाजी काका खुश होऊन म्हणतात की अरे ते सर्व झाले, परंतु माझी एकुलती एक लेक, त्यामुळे हे लग्न तर धूमधडाक्यात व्हायलाच हवे आणि पंचकृषीमध्ये हे लग्न तर गाजलं पाहिजे. हे लग्न आमदार खासदारसुद्धा या लग्नाला येणार, CMशी सुद्धा बोलणं चालू आहे. आणि गुरुजींना म्हणतात की गुरुजी लवकर मुहूर्त काढा, दणक्यात बार उडून टाकूयात. तर तेवढ्यात सारंग धावतच आलेला असतो, हे सर्व ऐकत असतो. तेव्हा गुरुजी लगेच मुहूर्त बघून पुढच्याच महिन्यामध्ये 7 तारखेचा मुहूर्त आहे असे म्हणतात. तर सर्वजण अगदी खुश होतात आणि टाळ्या वाजवतात. ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांकडे बघत असतात. तर सयाजी काका म्हणतात की नाना, पुढच्या महिन्यामध्ये 7 तारखेचा मुहूर्त काढला, बार तर उडून टाकूया. तर नाना म्हणतात की चालेल, मग आपल्याला लवकर तयारीला लागले पाहिजे. आणि सयाजीला म्हणतात की आपण सुपारी फोडण्याचा कार्यक्रम लगेच उरकून टाकूया. तर सयाजी काका म्हणतात की अरे लगेच कशाला उशीर करतो. विक्रमसुद्धा म्हणतो की धूमधडाक्यात सर्व काही व्हायला पाहिजे. तर जानकी म्हणते रिंग सेरेमनीसुद्धा आपल्याला करायची, म्हणून लगेच सर्वजण तयारीला लागतात. तर जानकी ही ऐश्वर्याला घेऊन येते आणि ऋषिकेश सारंग हे सौमित्राला घेऊन येतात आणि एका शेजारी एका सोफ्यावर त्यांना बसवतात. नाना आणि सयाजी काका हे सुपारी फोडायला बसतात. तर नाना खुश होऊन सयाजीला म्हणतात की सयाजीराव, तुमची मुलगी आमच्या घरामध्ये सून म्हणून येते, तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे. तर सयाजी काका खुश होऊन म्हणतात की अरे नाना, तुझा पोरगासुद्धा आम्हाला पसंत आहे. म्हणून नाना लगेच सुपारी फोडण्यासाठी हातामध्ये घेऊन दोघे एकमेकांच्या हाताने सुपारी लगेच फोडतात आणि सर्वजण अगदी खुश होऊन टाळ्या वाजवतात. तेव्हा गुरुजीही सयाजी काकांना मुलाला गंध लावण्यासाठी सांगतात. तेव्हा सयाजी काका आणि कावेरी हे सौमित्राचे औक्षण करतात आणि भेटवस्तू देतात. त्यानंतर जानकीसुद्धा ऐश्वर्याचे हे औक्षण करते, ओटीचे सामान देऊन तिची ओटी भरते आणि सुमित्रासुद्धा ऐश्वर्याला छान असा साखरपुडा म्हणून गिफ्ट देतात आणि काही भेटवस्तूसुद्धा. तेव्हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर नाना हे सयाजी काकांना म्हणतात की आता पुढचा कार्यक्रम सुरू करूया. तर सयाजी काकासुद्धा खुश होऊन म्हणतात की मुलांना एकमेकांच्या हातामध्ये अंगठ्या घालण्याचा कार्यक्रमसुद्धा लगेच आपण करून टाकूयात. तेव्हा ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांच्या जवळ येतात आणि एकमेकांसमोर उभे राहून एकमेकांच्याकडे बघत एकमेकांच्या हातामध्ये अंगठी घालतात. सर्वजण अगदी खुश होऊन टाळ्या वाजवतात आणि मस्त असे फोटो सर्वजण एका काढतात. तेव्हा लगेच ओवीसुद्धा त्यांच्यामध्ये येते आणि एक मस्त असा फोटो काढूयात. तेव्हा सर्वजण खूप हसतात.
म्हणून मस्त असे फोटो सर्वजण काढतात. तेव्हा सारंगच्या लक्षात येते की लगेच तो म्हणतो की अरे बापरे, पेढा द्यायचा राहिला, आणि धावतच पेढ्याचा बॉक्स घेतो आणि आई आज पहिला मान ऐश्वर्या वहिनीचा म्हणून सारंग हा ऐश्वर्याला पेढा भरवायला लागतो. तर लगेच ऐश्वर्या सर्वांसमोर स्टॉपिड असे म्हणून सारंगचा अपमान करते आणि अशा मातीच्या हाताने मी मिठाई खाऊ का आणि प्लीज नको असे म्हणून ती सारंगचा अपमान करते. तेव्हा मात्र ते सर्व ऐश्वर्याचे वागणे बघून सर्वांना तर धक्काच बसतो. सारंगला सुद्धा खूप वाईट वाटते आणि सर्वजण अगदी खाली मान घालून बघत असतात. तेव्हा जानकी मात्र सारंगला खुश करण्यासाठी म्हणते की नवीन वहिनी येणार म्हणून जुन्या वहिनीला विसरलात का? आधी मान माझा आहे म्हणून चला माझं तोंड गोड करा असे खुश होऊन म्हणते. तेव्हा सारंगच्या तोंडावर थोडंसं हसू येते. तर जानकी म्हणते की भाऊजी. तेव्हा सारंग लगेच जानकीला पेढा भरवण्यासाठी येतो आणि आपल्या हाताकडे बघत असतो. तेव्हा जानकी लगेच सारंगचा हात धरते आणि सारंगच्या हाताने पेढा खाते. तेव्हा ऋषिकेश समोर येतो आणि सारंगला म्हणतो की अगोदर देवासमोर तू मिठाई ठेव आणि हातपाय धुवून पटकन फ्रेश होऊन ये. सारंग लगेच निघून जातो. त्यानंतर लगेच सुमित्रा सर्वांना म्हणते की गुरुजींनी आपल्याला 7 तारखेचा मुहूर्त दिला म्हणजे आपल्याकडे खूप कमी दिवस आहे, आपल्याला तयारीला तर लागावेच लागेल. तेव्हा सयाजी काका म्हणतात की नाना आणि वहिनी तुम्ही कशाला काळजी करतात, अख्खं गाव आपल्या मदतीला आहेत. तेव्हा बाळू काका म्हणतात की साहेब, गावात सर्वत्र तुमच्या नावाचा धुरळा उधळलेला आहे आणि तुमच्या दोघांच्या दोस्तीचे सर्वत्र बॅनरसुद्धा लागलेत, गावात सर्वत्र आनंदाने उत्साह सुरू आहे. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश एकमेकांकडे बघून खुश होऊन हसतात. त्यानंतर इकडे ऐश्वर्या आणि सौमित्र यांच्या लग्नाची पाटीही गावात लावलेली असते आणि सयाजी काका नाना रणदिवे यांच्या सोयरीक ही जुळून आलेली आहे आणि त्यांच्या मुलांचे एकमेकांबरोबर लग्नसुद्धा होणार. गावात सर्वत्र चर्चा सुरू असते. तेव्हा तो माणूस म्हणत असतो की बॅनर तर खूपच भारी लागलेला आहे आणि सयाजी काका आपल्याला बक्षीससुद्धा देणार. तेव्हा तो दुसरा माणूस म्हणतो की हे लग्न तर फिक्स आहे ना? तेव्हा दुसरा माणूस म्हणतो की खबर तर पक्की आहे, लग्नसुद्धा फिक्स, फक्त तारीख काढण्याची तेवढी बाकी आहे. तेव्हा तो दुसरा माणूस म्हणतात की म्हण आहे आपल्या गावाकडे माहिती आहे का, घर बघावे बांधून आणि लग्न पाहावे करून, अशातली ही गोष्ट आहे. मग टाइमपास करायला नको, गावभर आपल्याला बॅनर बांधायचे म्हणून आपण कामाला लागूयात. म्हणून ते पुन्हा सर्वत्र बॅनर लावत असतात. त्यानंतर इकडे सारंग हा बाहेर दगडावर आपले हात घासून घासून घेत असतो आणि त्याला ऐश्वर्याने सर्वांसमोर त्याचा अपमान केल्याचे क्षण आठवतात आणि तो स्वतःला खूप त्रास करून घेत असतो. तेवढ्यात जानकी बाहेर येते आणि लगेच घाईने सारंगचे हात धरून काय करता, तो दगड झिजेल आणि भाऊजी ऐश्वर्या बोलली त्याचे वाईट वाटले ना, तर सारंग रडू लागतो आणि नाही म्हणत असतो. तेव्हा जानकी म्हणते मी तुम्हाला आज ओळखते का, किती मनाला लावून घेता, आणि सारंगचे डोळे आपल्या हाताने प्रेमाने पुसते आणि आता सोडून द्या. तर तुम्ही जेव्हा ऐश्वर्याला पेढा भरवत होता मग तुमच्या हाताला माती होती की नाही? तेव्हा सारंग रडतच म्हणतो की हो माती होती वहिनी, प्रश्न तो नाही, पण सांगायची सुद्धा एक पद्धत असते. सर्वांसमोर भस्कन मला बोलली. मी त्या बयाला चांगले ओळखले होते. तुम्ही नाही म्हणत असताना सर्व कुंड्या मी आतमध्ये घेतल्या होत्या. म्हणलं कुंड्या फुटायला नकोत, पण आज या बयाने माझ्या मनाचीच तोडफोड केली. तेव्हा जानकी म्हणते की सारंग भाऊजी मग आपल्याला मन ठीक करता येईल. त्या दिवशी आपण दारासमोरची रांगोळी ठीक तर केली. आणि सारंग भाऊजी हाताची पाचही बोटं सारखी नसतात. प्रत्येक माणूस वेगळा असतो. ती आपल्या घरासाठी नवीन आहे आणि आपण तिच्यासाठी. मग कसं आपल्याला एकमेकांचा स्वभाव इतक्या लवकर कळेल? आणि एकदा लग्न झाल्यानंतर ती आपल्या घरात आल्यानंतर तिला आपल्या सर्वांची सवय होईल आणि इतकी सवय होईल की कदाचित तीच तुमची लाडकी वहिनीसुद्धा होईल. सारंग रडतच म्हणतो की काही वेड्यासारखं बोलू नकोस. तर जानकी म्हणते की मग हसा आता, आणि आपल्या हाताने सारंगचे हात धुते आणि आपला पदर पुढे करून पुसायला देत असते. तर सारंग म्हणतो की नको वहिनी, साडी आज तुझी छान आहे. तर जानकी म्हणते की चला आता मस्त कपडे घालून या, सर्वजण जेवणासाठी तुमची वाट बघतात. तेव्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करून सर्वांना जेवायला बसवलेले असतात. तर ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांकडेच बघत असतात, एकमेकांच्या शेजारी बसलेले असतात आणि तेवढ्यात जानकी सर्वांना वाढवत असते आणि सारंग धावतच येतो आणि नानांना म्हणतो की सयाजी काकांच्या माणसाची व्यवस्था बाजूच्या हॉलमध्ये केलेली आहे. तेव्हा सयाजी काका म्हणतात की सारंग तुम्ही सुद्धा जेवायला बसा. सुमित्रा सुद्धा म्हणते की बसणार आहे सारंग. तेव्हा सारंग म्हणतो की बसतो आणि तो जेवायला बसतो. तेव्हा जानकी सर्वांना वाढून जेवायला बसते आणि सर्वजण हात जोडून श्लोक म्हणू लागतात. तर ऐश्वर्या मात्र सर्वांकडे बघून ती सुद्धा परत आपले हात जोडते. श्लोक पूर्ण झाल्यानंतर नाना म्हणतात की करा आता सुरुवात. तेव्हा सुमित्रा म्हणते की भाऊजी तुम्ही जसे सांगितले श्रीखंड पुरीचा बेत तर केलाच. सयाजी काका म्हणतात की सर्व झक्काच झाले. सुमित्रा म्हणते की सर्व आमच्या जानकीने हे केले. तेव्हा सयाजी काका खुश होऊन जानकीकडे बघत असतात आणि नानांना म्हणतात की अरे तुला आठवते का त्या भीम्याच्या लग्नामध्ये आपली जिलेबी खाण्याची पैज लागली होती. नाना म्हणतात की कसं विसरेन आणि सर्वांना सांगतात की आम्ही 51 51 जिलेबी खाल्ल्या होत्या. तेव्हा सारंग म्हणतो की नाना 51? तर सयाजी काका म्हणतात की हो, लोकमध्ये आले म्हणून थांबलो, नाहीतर दुसऱ्या पंक्तीला काही शिल्लकच ठेवले नसते. आणि सर्वांना खूप हसू येते. तर नाना सयाजी काकांना म्हणतात की सया आता आपण लाडवाची पेंट लावायची का? तर सयाजी काका म्हणतात की लावूयात पैंज. सुमित्रा म्हणते की अहो काहीतरी काय, जरा वयाचे सुद्धा भान ठेवा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जिलेबीच्या आठवणी तुम्ही एकमेकांना लाडू भरवा. तेव्हा सयाजी काका म्हणतात की ऋषिकेश तू अगदी बरोबर बोललात आणि आम्ही आता व्याही होणार. आणि बाळाभाऊला म्हणतात की बघत काय उभा राहिलास, फोटो काढ आणि एकमेकांना लाडू भरवतात. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. तर बाळूभाऊ म्हणतात ताईंना सुद्धा सांगा की त्यांना भरवायला. तर शर्वरी म्हणते की ऐश्वर्या वहिनी सौमित्र दादाला तू भरव लाडूचा.
घास. तेव्हा सारंग खुश होऊन म्हणतो की दादाला तर लाडू खूपच आवडतो. ओवीसुद्धा म्हणते की हो आंटी, भरव ना तू लाडू. विक्रम सौमित्राला म्हणतो की अरे सौमित्र, भरव ना तू लाडू, लाजू नकोस. तेव्हा सारंग म्हणतो की अरे अगोदर वहिनी भरवेल आणि मग दादा भरवेल. तेव्हा सयाजी काका म्हणतात की ए ऐशू बेटा, अगं भरव जावं बापूंना. तेव्हा ऐश्वर्या खुश होऊन सौमित्राला लाडू भरवायला लागते आणि त्याच वेळेस सौमित्राच्या मोबाईलवर अवंतिकाचा कॉल येतो आणि ऐश्वर्या ते नाव वाचते. तर सौमित्र फोन कट करतो. तेव्हा अवंतिका पुन्हा कॉल करते तर ऐश्वर्या पुन्हा लाडू भरवायला लागते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अरे बाजूला ठेव, नाही तर बंद करून टाक. तर सौमित्र खूप घाबरलेला असतो आणि मी बंद करून टाकतो मोबाईल असे म्हणतो. तेव्हा अवंतिकेला आणखीन टेन्शन येते आणि फोन याने स्विच ऑफ का केला असेल म्हणून तिला टेन्शन आलेले असते. तर हा भाग येथे संपतो. ऋषिकेश हा जानकीला म्हणत असतो की ऐश्वर्या जरा मला फटकळच वाटली. तेव्हा जानकी विचारते की म्हणजे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की स्वतःचा विचार करणारी हा असा स्वभाव असेल तर कसे होणार? तेव्हा अवंतिका गाडीतून जात असते आणि समोर ती ऐश्वर्या आणि सुमित्राच्या लग्नाचे ते पोस्टर बघते. ते बघून तिला तर खूप मोठा धक्का बसतो आणि मी एक काय हजार पोस्टर फाडून टाकेल म्हणून ती जे गावात पोस्टर लावलेले असते ते फाडत असते. तर अवंतिकाचे वडील अवंतिकाला विचारतात की अगं काय झालंय, वेड्यासारखं का वागतेस? तर अवंतिका म्हणत असते की मी सौमित्राशिवाय जगू शकत नाही. तेव्हा अवंतिकाने सौमित्राला इतके व्हॉइस मेसेज केलेले असतात तर सौमित्र ते बघत असतो आणि सौमित्र तो मेसेज वाचतो की अवंतिकेचा सौमित्र तुला शेवटचा गुड बाय आणि I love you बोलते. तेव्हा मात्र सौमित्राला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता ऐश्वर्या सौमित्राचे लग्न होणार की अवंतिका सौमित्र यांचे, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.